नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आज कटोरी ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे तो कसा तयार करायचा आणि फिनि म्हणजे फिनिशिंग वगैरे आपल्याला कशी घ्यायची, टक्स पॉईंट आहे तो कसा घ्यायचा, संपूर्ण आपला कटोरी ब्लाऊजची जी स्टिचिंग आहे ती तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. लाईव्ह व्हिडिओ आहे आपला हा, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, ही जी आहे कटोरी ब्लाऊजचं जे ब्लाऊज पीस आहे आपलं, साधा ब्लाऊज आहे, ती कटिंग आहे. तर ही आहे आपली क्रॉस पट्टी. हे दोन्ही पट्ट्या आपण वेगवेगळ्या करून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पार्ट आहेत ते वेगवेगळे करून घेतलेले घेतलेले आहेत. तर ज्यावेळेस आपल्याला आपली जी कटोरी आहे ती एकसारखी येऊ नये ह्या गोष्टीची काळजी घ्यायची तुम्ही. अशा पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचा, हा कोपरा आणि हा कोपरा आहे एकदम जॉईंट करून घ्यायचा. चौतीस साईज आहे आपली ही जी कटिंग आहे ना, जी तुमच्यासोबत मी शेअर करते ती चौतीस साईज आहे. तर उभा टक्स आहे आपला अडीच इंचाचा टक्स घेतलेला आहे आपण आणि आडवा टक्स आहे तो आपल्याला घ्यायचा आहे दीड इंचाचा. आणि ह्या पद्धतीने टीप आहे ती मारून घ्यायची. आता ह्याच बरोबर आपली दुसरी कटोरीलाही टक्स मारून घ्यायचा आहे. आपण ती जी मुडपली होती, हा जो टोक आहे तो खालच्या बाजूला गेलेला होता, हिचा जो टोक आहे तो वरच्या साईडनी आहे. तर या अशा काही काही छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या लक्षात ठेवायच्या, म्हणजे तुमची कटोरी ज्यावेळेस तुम्ही टक्स मार्शल त्यावेळेस एकसारखी येणार नाही. उभा टक्स आपण घेतलेला आहे अडीच इंच, आडवा घेतलेला आहे आपण दीड इंच. आणि या पद्धतीने पुढची टीप आपल्याला मारून घ्यायची आहे आणि दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. इथूनही अजून एक एक टिप आहे त्या मारून घ्यायच्या. म्हणजे तुम्ही कोणत्याही पार्टला टीप मारा तर त्या टीप मारताना आपल्याला एक्स्ट्रा जी आहे ती एक टीप मारायची असती. त्या ही ही म्हणजे ही सुद्धा या सुद्धा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपल्या ब्लाऊजच्या, त्या लक्षात राहू द्या. तर हे बघा, आता आपली जी कटोरीला पॉइंट आहे तो टक्स एकदम परफेक्ट आलेला आहे, अजिबात तिरका तारका नाही, एकदम सरळ आहे तो टक्स आहे तो एकदम सरळ आलेला आहे.
हिचा पण आपण चेक करून घेणार आहोत. हिचा पण त्याच पद्धतीने सरळ टक्स येणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही टक्स आहेत आपल्या कटोरीचे झालेले आहेत. आता आपल्याला ही जी आपली क्रॉस पट्टी आहे तर काय होतं, काय म्हणणं मैत्रिणी ज्या नवीन शिकणाऱ्या आहेत तर त्यांना काय होतं का, ज्यावेळेस आपण ही कटोरी जॉईंट करतो, एकतर कटोरीचा पार्ट आहे तो जास्त उरतो किंवा हा पार्ट आहे तो कमी पडतो. तर असं जर होत असेल, हा जर प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल तर त्यावेळेस आपण कटोरी जोडताना एक काळजी म्हणजे ट्रिक्स आहे ती वापरायची आहे. जे आता ही कटोरी आपल्याला जोडायची आहे तर ही या पद्धतीने जोडायची आहे. बघा इथं जे आहे आपल्याला एक पॅक करून घ्यायची आणि कटोरी जोडताना एकसारखा म्हणजे कटोरीचा कपडा आणि क्रॉसपट्टीचा कपडा आहे त्याची जी लेवल आहे ती एकदम एकसारखी आली पाहिजे. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि जर असं वाटलं तुम्हाला कटोरीचा कपडा कमी पडतोय किंवा क्रॉसपट्टीचा कपडा कमी पडतोय पडतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो जो कपडा कमी पडतो तो कपडा थोडासा आपल्याला वडायचा आहे. म्हणजे ओढून धरल्यानंतर बरोबर आपला जी कटोरी म्हणा क्रॉसपट्टी म्हणा एकदम तंतोतंत आहे त्याच्यामध्ये फिटिंग बसून जाते. तर तुम्ही बघू शकता आपली कटोरी आहे ती एकदम अजिबात कुठंच कमी जास्त म्हणजे असं कुठंच आहे ती कमी नाही, इथं सुद्धा कमी नाही पडलेलं आहे आणि आपलं इथं सुद्धा कमी पडलेलं नाही. तर अशा पद्धतीने तुमची कटोरी आहे ती एकदम क्रॉसपट्टीमध्ये अशी फिटिंग बसली पाहिजे. म्हणजे आपल्याला कमी जास्त जर झालं तर आपलं जे माप आहे इथलं ते इथं चुक म्हणजे टक्स आहे तो आपला आपण काय होतं मैत्रिणी काय करतात काय समजा आता कटोरी मोठी झाली तर कटोरीचा इथला जो भाग आहे तो अशा पद्धतीने तिरका असा कट देऊन घेतात. ज्यावेळेस असा कट देऊन घेतो आपण तिरका तर त्यावेळेस काय होतं आपली कटोरी आहे ती एक साईडनी चपटी होती. म्हणजे ही जी कटोरी आहे ती आपली फिट ज्यावेळेस आपण योगपट्टी जोडू त्यावेळेस आपली कटोरी इथं चपटी होऊन जाते. तर ही जी ट्रिक्स आहे ही ध्यानात ठेवायची. ज्यावेळेस आपल्याला कटोरी आणि क्रॉसपट्टी जोडायची आहे त्यावेळेस कटोरी कटोरी किंवा क्रॉसपट्टी आहे ती ओढून धरायची. आणि तुम्हाला मगाशी पण सांगितलेलं आहे एक्स्ट्राची टीप आहे ती डबल डबल एक एक टीप आहे ती मारायची आहे, सिंगल टीप नाही मारायची आपण. आता आपल्याला योगपट्टी जोडायची आहे. तर ही जी योगपट्टी आहे ते मी डबलची योगपट्टी काढलेली आहे, म्हणजे डबल आहे आपली योगपट्टी.
हे बघा, अशा पद्धतीने आपण जॉईन करून घेऊ. योगपट्टी काय आपल्याला वडायची नाही किंवा कटोरीचा आणि क्रॉसपट्टीचा जो भाग आहे खालचा तोही आपल्याला वडायचा नाहीये. तर आपली ह्या पद्धतीने आपण योगपट्टी जॉईंट करून घेतलेली आहे. तर ही जी योगपट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने, हे बघा, आपला क्रॉसपट्टीचा आणि कटोरीचा कपडा आहे तो ह्या पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचा आणि मग एक योगपट्टीला टीप आहे ती या पद्धतीने मारून घ्यायची आहे. मग ह्या पद्धतीने आपल्याला असं क्रॉसपट्टी जी काढून घ्यायची. तर बघू शकता आपला जो कटोरी ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे त्याला फिनिशिंग वगैरे एकदम छान आलेली आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता इथूनही जी फिनिशिंग आहे ती आपली पाटपोट फिनिशिंग छान आली पाहिजे. ही जी टीप आहे ती अशीच इथून पण आली पाहिजे. तर आता आपण आयपट्टी आणि हुकपट्टी ही करून घ्यायची आहे आपल्याला. हा जो कपडा आहे आपला गळ्याचा कपडा आहे, आपण ज्यावेळेस गळा कटिंग करतो तर त्या गळ्याचा कपडा आहे. तर आपल्याला साधा blouse आहे तर आयपट्टीला आणि हुकपट्टीला आपण डबल फोल्ड कपडा नाही वापरला तरी चालतो, कारण का हा जो कपडा आहे तो blouse पीसचा आहे. हा कपडा आहे तो लवकर फाटत नाही किंवा अस्तर लवकर हुका वगैरे लावलं का लवकर फाटल्या जातं. तर हा कपडा आहे तो blouse पीस आहे तर हा लवकर फाटणार नाही. आपण हा सिंगलही घेतला तरी चालतो. तर अशा पद्धतीने मी आयपट्टी आपली कटिंग करून घेतली.
दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग दिसायला एकदम छान दिसते. आणि हे बघा, हा जो आपण ज्यावेळेस आपण आपले कपडा इथं फोल्डिंग करतो, हां म्हणजे आपला जो आईचा कपडा, आई आईची पट्टी आहे ती अशी फोल्ड करतो, तर ही जी पट्टी ज्यावेळेस आपण फोल्डिंग करतो त्या फोल्डिंगचा जो पट्टीचा अंतर आहे तो इथून तिथून सेमच आला पाहिजे, कमी जास्त नाही झालं पाहिजे. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. इथं आपण थोडंसं कटिंग करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपला हा कटोरी ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे तो आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आता जो काही तुमचा गळा आहे, ऐक आपल्याला ज्यावेळेस गोट करायचा आहे तर गोट कराय करण्याआधी जो काही आपला गळा आहे तर हा साडेसात इंचाचा आहे, तर मी पाऊण इंच एक्स्ट्रा घेणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं आणि मग इथून आपल्याला आपल्या गळ्याला व्यवस्थित गोल आकारामध्ये शेप आहे तो देऊन घ्यायचा. त्याची कटिंग अशा पद्धतीने करून घ्यायची. असा जर शेप वगैरे व्यवस्थित देऊन घेतला तर तुमची जो कटोरीचा काही म्हणा मैत्रिणींचा काय होतं, गोल शेप येतो, तर गोल शेप न येत यू शे यू शेप येतो. यू शेप न येता हा जो शेप आहे बघू शकता असा गोल येऊन जातो. तर हा जो कटोरीचा पुढील पार्ट आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर या लाईव्ह व्हिडिओला लाईक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला ब्लाऊजविषयी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि मला ही जी तुम तुमच्यासोबत जी मी ही स्टिचिंग आहे ती शेअर केलेली आहे कटोरी ब्लाऊजचा पुढील पार्ट, तर हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.